जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा. तर झटकेपट असा कुकरमध्ये फक्त 10 मिनिटात मी गाजरचा हलवा बघा बनवणार आहे, काहीच वेळ न घालवता. तर इथे मी बाजारातनं एकदम फ्रेश असे गाजर आणलेले आहेत, मस्तपैकी लाल बुंद आणि असेच मस्त गाजरचा हलवा आता मी बनवणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर मैत्रिणींनो, अगोदर मी हे गाजरं स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि आता गाजर आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे आता किसणीने सर्व गाजर असं आपण किसून घेऊया. बघा किती छान गाजर किसल्या गेलेले आहेत, जास्त बारीक पण नाहीत आणि जास्त जाड पण नाहीत, असेच आपल्याला गाजर किसायचे आहेत. आता इथे मी 1 वाटी साखर घेतले, काजू बदाम आणि टरबूजाच्या बिया पण घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे वेलची पावडर आणि इथे फक्त मी पावशेर दूध घेतलेलं आहे, म्हणजे पाव लिटर फक्त. तर चला आता गॅस पेटवलेला आहे आणि कुकर ठेवलेला आहे. आता इथे मी तूप घेतलेला आहे, हे आहे गाईचं तूप. आता तूप घालणार आहे मी. आपल्याला इथे तूप घालून घ्यायचं आहे. मस्तपैकी तूप विरघळलं का मग इथे ड्रायफ्रूट आहेत ते आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये. मस्तपैकी असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघा छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण हे काढून घेऊया. त्याच वाटीत आता हे सर्व ड्रायफ्रूट मी काढून घेते. आता त्यामध्येच मी परत तूप घातलेलं आहे 2 चमचे. आता आपण हा गाजरचा किस घालून घेऊया. आपल्याला हा सर्व किस असा कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे.
आता हा किस आपल्याला तुपामध्ये असा परतून घ्यायचा आहे. कमीत कमी 1-1.5 मिनटं तरी असा आपण परतून घ्यायचा आहे. बघा, तुपामध्ये घातल्याबरोबर मस्त असा कलरसुद्धा बदललेला आहे. आता 1-1.5 मिनटं झालेले आहेत, त्याचे पाणी सर्व गेलेलं आहे निघून. बघा, आता आपण घालूया इथे साखर. साखर आपल्याला चवीने गोड कमी असं अंदाजाने घालायची आहे. साखर घालून इथे परत इथे आपल्याला एखादा मिनटं असा परतून घ्यायचा आहे. छानपैकी असं परतून घेतल्यानंतर साखर आपली अर्धी वितळून गेले. आता आपण हे दूध घालून घेऊया. एकदम थोड्या दुधामध्येच मी हा गाजरचा हलवा करणार आहे. हे फक्त पाव लिटर दूध आहे, अर्धा लिटरपेक्षा निम्मे. इथे मी सर्व दूध घालून घेतले. आता हे भाजलेले ड्रायफ्रूट पण घालून घेऊया. काजू, बदाम आणि टरबूजाच्या बिया आहेत. आता इथे वेलची पावडरसुद्धा मी घालून घेतलेली आहे. आता सर्व आपण मिक्स करून घेऊया. बघा, सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडे उकळी यायला लागले का मग आपण झाकण ठेवून घेऊया. आता झाकण इथे कुकरचं लावून आपल्याला 3 शिट्या करायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे 3 शिट्या आपल्या झालेल्या आहेत. वाव, एकच नंबर असा गाजरचा हलवा झालेला आहे. सुगंध पण खूप छान येत आहे, कलर पण खूप छान आलेला आहे. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर छान छान कमेंटसुद्धा करा. तर झटपट हा कुकरमध्ये फक्त 10 मिनिटात काहीच वेळ न लागता गाजरचा हलवा तयार होतो. तर या तुम्ही पण मस्तपैकी गरम गरम खायला. तर कसा वाटला हा व्हिडिओ आणि गाजरचा हलवा पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. एकच नंबर झालेला आहे आपला गाजरचा हलवा. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.